अवघ्या 9 महिन्यांपूर्वी मोठा गाजावाजा करत उद्घाटन केलेल्या काणकोणच्या रवींद्र भवनाचं बांधकाम निकृष्ट असल्याचं 20 मे रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळं उघडकीस आलं. सुमारे 55 कोटींचा खर्च करून कला आणि संस्कृती खात्याच्या अंतर्गत हा प्रकल्प साधन सुविधा मंडळानं उभारला होता. या रवींद्र भवनाच्या ग्रंथालयात सगळीकडे पावसाचं पाणी कोसळत होतं. हे रवींद्र भवन काणकोणचं भूषण ठरेल असा दावा उद्घाटनावेळी सरकारच्या वतीनं करण्यात आला होता. मात्र 20 मे रोजी छतातून कोसळणारं पाणी बघून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. छतातून गळणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळं ग्रंथालयात तळं साचलं होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे इथल्या काही पुस्तकांचं देखील नुकसान झालंय. इथले सफाई कर्मचारी सकाळपासून पाणी उपसण्याच्या कामात गुंतले होते. या रवींद्र भवनाची पायाभरणी 2013 साली करण्यात आली होती, तर त्याचं उद्घाटन 11 वर्षांनी म्हणजे 27 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आलं होतं. goa साधन सुविधा मंडळानं 8000 चौरस मीटर जागेत हे रवींद्र भवन उभारलं आहे. अखेर कोट्यावधींचा खर्च करून कामात त्रुटी कशा राहतात असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
दिसता पयलीं जालें आमचें कला अकादमी. कला अकादमी इतलो बोवाळ जालो, शेवटाक महाराष्ट्राचो पोंक्षे जो अभिनेता ताणें सुद्दां सांगलें आनी ताजे नंतर तेणें सांगलें की ताका सुपारी दिलो म्हणून. आयज काणकोणाक रवींद्र भवन 15 वर्सांचे आमी 14 वर्सांचो तप सोसून आमी रवींद्र भवनाक रावताले की आमकां एक बरें वास्तू मेळचें, जाणे करून काणकोणचें एक वास्तू बरें कोणाकय दिसचें अशा पद्दतीन आमी रावताले. आयज ताका गळटा तें पळोवन खरें मनाक दुखता. हे पयशे कोणाले? शेवटाक सर्वसामान्य गोंयकारांले पयशे, हे सरकाराचे बापायचे पयशे न्हय, हे लोकांले टॅक्स पेयराचे पयशे. आज कशा पद्दतीन ती गळटी लावन उडयता. म्हाका दिसता ह्या सरकाराकच गळटी लागली आसा. कितले पाटी म्हूण सोंसप? म्हाका दिसता हेका एकाउंटेबिलिटी जावपाक जाय. कोण हाका खरो जबाबदार हें कळपाक जाय आनी सरकारान एकाउंटेबिलिटी फिक्स करून त्या मनशा कडच्यान हें सगळें भरपाई करून घेवपाक जाय. मुख्यमंत्र्याचो म्हाका दिसता फाटीं हांवें एक आयकल्लो की ताका ब्लॅकलिस्ट करतलो, पूण ब्लॅकलिस्ट करचे पयलीं तें सगळें काम करून घेतलो म्हणून. म्हणजे हांगाय तूं तेंच सांगतलो, ताका ब्लॅकलिस्ट करतलो, तेजे पयलीं आपूण काम करून घेता म्हणून. कशें थर्ड क्लास काम करतात रे? आतां टॅक्नोलॉजी खंय पावला आनी तुमी खंयच्या पद्दतीचें काम करतात. आनी काणकोणाक एक लजेची गजाल, एक लजेची गजाल म्हाका दिसता मुख्यमंत्र्यान एक मेळावो घेवचो, कार्यकर्त्यांचो मेळावो घेवचो, पावसा दिसांनीच घेवचो आनी हांगा घेवचो, जेणे करून कार्यकर्त्यांक कळो दी, जे सरकाराच्या नांवान पळय नाचता त्या कार्यकर्त्यांकय कळो दी आनी मुख्यमंत्र्याक कळो दी की कशा पद्दतीचें थर्ड क्लास काम ह्या बिल्डिंगेचें जालां तें. ही जेन्ना वास्तूचें इनॉग्रेशन केलें तेन्ना तें इनकम्प्लीट केल्लें काय कंप्लीट केल्लें? कंप्लीट करून दिल्लें जाल्यार ताजें ऑक्युपन्सी आसा काय कितें, सगळें हेजे म्हळ्यार खोलायेन अभ्यास जावपाक जाय आनी कोण हेका जबाबदार हाजी अकाउंटेबिलिटी फिक्स करून ताजी जबाबदारी फिक्स करपाक जाय.
दरम्यान मडगाव नगरपालिकेच्या इमारतीमधील करवसुली विभाग 20 मे रोजी पाण्याखाली गेला होता. त्यामुळं काही कपाटं आणि फाईल्स भिजल्याची माहिती सूत्रांनी दिली. याविषयी पत्रकारांनी विचारलं असता नगराध्यक्ष दामोदर शिरोडकर यांनी विधान केलं, इमारतीची दुरुस्ती करण्यासाठी आम्ही प्रस्ताव ठेवला आहे. व्हरांड्यातून पावसाचं पाणी आत शिरतं, त्यावर उपाययोजना करण्यात येत आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
काल पावस पडलो न्हू, राती भरपूर पावस पडलो. आमगे वयल्यान उदक पडना, सायडीन वावझडी उदक मारला पळय, तें उदक भितर येयलें. मातशें तें कंप्युटराक कित्याक लागलें, आमी ऑन करूं ना कित्याक उदक लागलां, पेडेर बिडेर कांय जालें ना, आमी ऑन केलें ना कित्याक उदक तें पयलीं ड्रायर हाडून ड्रायरान पयलीं ड्रायर मारता आनी उदक लागलें तें वॉशींग आमगे झेरॉक्स मशीन थोड्यो फायल्यो एक 7-8 10 कितें फायली भिजल्या, त्यो ड्राय करपाक दवरल्या. आनी पावस म्हळ्यार कितें रातीक वावझडीन म्हणल्यार उदक आमगे बाल्कनी मुन्सिपालिटी भायलें एलिवेशन आहा पळय, ताका सज्जा बिज्जा प्रोजेक्शन कांय ना. ते वावझडीन आमी फाटल्यान ताका लागून ते ताडपत्री बांदता फाटल्या आमचे टॅक्साचे भरताचे डॉक्युमेंट्स म्हणून आमी सगळे आतां काडून क्लियर केल्यात, कांय ना. ताका लागून मुन्सिपालिटीक आमी रिनोवेशनाक आयल्या. ऑलमोस्ट कावन्सील रेजोल्युशनां गव्हर्मेंटान आमकां 1 रुपयाचें गव्हर्मेंट आमचें मुन्सिपालिटीचें बर्डन ना. I am very much thankful to our Chief Minister of Goa Doctor Pramod Sawant. ताणें फायनान्स पयरच्या बजेटाक प्रोविजन करून entire financial burden will be take care of by the government. ना सगळो आमी कितें केलें रिनोवेशनान कितें केलां, ग्रावंड फ्लोर, फर्स्ट फ्लोर आनी ताका मदीं मेझनान हायट आहा ऑल सगळो रूफ बीफ सगळो चेंज, सगळो सगळो रूफ बीफ सगळो आमी सामको भायर हाडटले सद्या, उदक भायर डायरेक्ट भायर पडपाचें, कळ्ळें न्ही. So total renovation nearly 14 crores सुमार ताका पयशे बजेट एलोकेशन आहा.
गेल्याच आठवड्यात मुंबईतील goa भवनाचा तळमजला पहिल्याच पावसात पाण्याखाली गेल्याचा प्रकार उघडकीस आला होता. 18 ऑगस्ट 2015 रोजी दुरुस्ती कामासाठी हे भवन बंद करण्यात आलं होतं. तर 10 ऑगस्ट 2024 रोजी दुरुस्ती काम पूर्ण झाल्यानंतर ते गोवेकरांसाठी खुलं करण्यात आलं होतं. मात्र अवकाळी पावसात तळमजल्यावरील स्वच्छतागृहातील सांडपाण्याच्या वाहिनीतून बाहेरील पाणी इमारतीत येत असल्याचं समोर आलं. याच कारणानं संपूर्ण तळमजला पाण्याखाली गेला होता. अखेर इमारतीचं सांडपाणी बाहेर गेलं पाहिजे होतं, उलट बाहेरचं पाणी इमारतीत येत आहे. यावर कंत्राटदार, सरकारी अभियंते आणि संबंधित खात्याचे मंत्री उत्तर देतील का हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.